सकाळ सह्याद्री न्यूज सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल चाळीस मध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाला खिंडार माजी जिल्हा परिषद सदस्यांचा अनेकांचा भाजपामध्ये प्रवेश मुंबई इथं प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण मंत्री गिरीश महाजन आमदार मंगेश चव्हाण यांच्या उपस्थितीत पार पडला प्रवेश सोहळा चाळीसगाव तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीचं राजकारण प्रवेशामुळे बदलण्याची शक्यता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चाळीसगाव तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटला मोठा धक्का बसलाय माजी उपनगराध्यक्ष भगवान अमरसिंग पाटील आणि माजी जिल्हा परिषद सदस्य भूषण काशीनाथ पाटील सायगाव यांनी अनेक सा भाजपमध्ये प्रवेश केला मुंबई इथं प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण मंत्री गिरीश महाजन आमदार मंगेश चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला या घडामोडीमुळं शरद पवार गटात खळबळ माजली असून नजीकच्या काळात आणखी काही पदाधिकारी भाजपात जाणार असल्याची माहिती मिळतीय चाळीसगाव मध्ये आमदार मंगेश चव्हाण यांच्या राजकीय डावपेचा मुळे भाजपनं शरद पवार गटात मोठी फूट पाडली आहे तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं राजकारण या प्रवेशामुळे बदलणार असल्याचं चित्र आहे अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद